अमित शहांसोबत बैठका झाल्या.
ज्या बातमीच्या संदर्भामध्ये तुम्ही विचारताय मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, अशी काही चर्चा झालेली नाही. जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच, निर्यात बंदी होऊन द्यायची, म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते मिळून कसे मिळतील ते पाहायचं. आणि बरेच वर्ष MSPचा दर ठरलेला नाही आहे. 4 ते 5 वेळेला FRP वाढली, परंतु MSPचा दर वाढला नाही. ह्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली. पण जे हिंदूची बातमी आहे म्हणजे त्या पेपरची, त्या बातमी धादांत खोटी आहे, त्याच्यात तसूभर देखील तथ्य नाही.
सीट शेअरिंगमध्ये किमान 50 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात अशी एक काय म्हणजे माहिती आली.
पण जागा वाटपाचं काहीतरी प्राथमिक चर्चा झाली.
असं काही नाही आहे, सगळं सगळं थपा आहे, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे 288 जागा ह्या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरंचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोड्याच दिवसात आपल्याला समजेल. आम्ही प्रेस ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेन कोणाची किती क्लेम
आपला क्लेम कितीचा आहे? आपला क्लेम बर.
पवार गट सातत्याने सांगतात की तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार, तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार असं सातत्याने सांगितलं जातंय शरद पवार गटाकडनं.
आहे. हे का ज्यांनी ज्यांनी ऐका ना, ज्यांनी सांगितलं त्यांना विचारा ना बाबा. मी म्हणलं का कधी?
नाही, ते ठरवून करतायत ते नेमकं काय आहे?
मला काय माहिती, मी दुसऱ्यांच्या वेगवेगळ्या सांगण्यावारे मी कशाला उत्तर द्यायचं कारण आहे. मला तर तसं काहीच माहीत नाही. आम्हाला तुमच्याकडनंच या बातम्या ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात की बाबा ह्यांनी असं ठरवलं तसं ठरवलं. सध्या आमचं लक्ष ह्या योजना आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं, त्या योजनांचा फायदा महायुतीच्या सर्व घटक पक्षाकडनं कसा जास्तीत जास्त लाभार्थींना देता येईल तो प्रयत्न करणं. नंतर गेल्या महायुतीचं सरकार आल्यापासून जे काही विकास आम्ही साध्य केलेला आहे त्या विकासाच्या संदर्भातली माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुढचा आमचा कार्यक्रम काय आहे ते लोकांना सांगणं.
दादा,
हे आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सांगतोय किंवा गव्हर्नमेंटचे कार्यक्रम असले कधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये पण सांगतो, असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सांगतोय.
तुमचा फोटो गायब केलाय भाजपनी, फोटो बॅनर लावले, फोटो गायब आहे. सीएम शिंदे त्यांच्याकडून फोटो गायब आहे,
लाडकी
नाही,
नेमकं काय
बहीणवरनं विनाकारण श्रेयबाजी सुरू आहे.
मीच त्यांना सांगितलं की माझा फोटो तिथं लावू नका.
का बरं?
आता
माझे फारच फोटो सगळीकडे सुरू झालेत, म्हणले जरा कमी करा.
सीएम पण आता डोर टू डोर येणार. लाडकी बहीण, लाडकी बहीण नेमकी कोणाची?
अरे होऊ दे ना बाबा, ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली योजना आहे. त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना म्हणल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्या परीनं पण मांडण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्याचा प्रयत्न करणार.
विधान परिषदेसाठी तुमची कोणी नावं ठरलीत का? कारण मध्ये त्याच्यावरनं पण तुमच्या पक्षामध्ये,
आमची कुठेही नावं ठरलेली नाहीत. मध्ये तुम्ही जे काही टीव्हीला किंवा पेपरला, मी इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला बघितलं, त्याच्यात कुठलंही नाव ठरलेलं नाही. मलाच आपलं ऐकायला मिळालं, वाचायला मिळालं, आमची त्याच्यातनं करमणूक झाली.
कारण तुमच्याच त्या कार्यकर्त्या त्या रुपाली ठोंबरे म्हटल्या की हा
मी तुम्हाला हे
आज मानकर आलते, मानकरचे कार्यकर्ते आलते.
बाकीची चर्चा होण्याचं कारणच नाही ना. जर नावच ठरलेली नाही, जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीनं पसरवली गेलेली होती, त्याच्यावर त्याच्यात पुन्हा पुन्हा चर्चा करण्याचं कारण नाही.
कुठून आले? सकाळमधूनच आले.
बारामतीमध्ये आज एक स्वाभिमान यात्रा सुरू होते युगेंद्र पवारांची. त्यांनी काल असं म्हटलं नाही तुमचा आशीर्वाद घ्यायला येणारच ते
मग मी काय करू याच्यामध्ये? तू ये बाबा, माझा आशीर्वाद सगळ्यांना देतो.
आज. मग युगेंद्र पवारांना तुमचा आशीर्वाद असणार आहे का?
एक मिनिट, तुम्हाला सगळ्या माहिती आहे. तुम्हाला ना काय होतं, कुठले बाईट मिळत नाही, ही असं करतोय ह्याच्याबद्दल तुमचं काय, ह्याने असं सुरू कर, मला काय घेणे देणे.
हो.
जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न, आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न, आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं करतो. समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात. अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे, ते एक तिसरी आघाडी, अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण MIMनी पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे. 5-6 जागा का 7-8 जागा काही जाहीर केल्यात. आता काय झालेलं आहे, सगळ्यांनाच आमदार व्हायचं आहे. तरुणांना वाटतं की ही माझी पहिली संधी दवडता कामा नये, वयस्कर लोकांना वाटतं ही आपली शेवटची संधी आहे, ही घालवता कामा नये, आणि मधले म्हणतात आम्ही किती दिवस मध्येच नुसतं लोंबकळायचं, असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे. अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही, तो त्याचा अधिकार आहे, तो संविधानाने घटनेने दिलेला आहे. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे, त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचं काम करतील. परंतु आम्ही आमच्या परीनं दिलेल्या योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये करणारी कामं, कारण आम्ही सतत केंद्र सरकारच्या पण संपर्कात आहोत, त्यांच्याकडनं पण राज्याच्या हिताच्या गोष्टी ह्या आम्ही करून घेतोय, त्याच्यातल्या काही झाल्यात आणि लवकरच ह्याच्याहीबद्दल तुम्हाला मी आता जे काही पिकांची नावं घेतली, कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, किंवा मधल्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काही भागात पाऊस पडला आणि पिकांचं जबर नुकसान झालं, त्यांना पण जी काही भरपाई द्यायची असते NDRFकडनं, SDRFकडनं, मदत पुनर्वसन विभागाकडनं, ती सगळी कामं आमची चाललेली आहेत. आणि त्या पद्धतीनं अडचणीतल्या शेतकऱ्याला पण त्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून जे काही मदत दिली गेली पाहिजे ती देण्याच्याबद्दल आम्ही सगळेजण तत्पर आहोत.
दादा, काल अमित शहाच्या बैठकीत हे देखील झालं की 25 ठिकाणी राज्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत असावी, कारण महायुतीतील वेगवेगळे पक्ष म्हणजे तिन्ही दावा करतायत की आम्ही सुद्धा, उदाहरण अमरावती, इंदापूर, म्हणजे तुमच्याकडून बी दावा होतोय, तिकडून हर्षवर्धन पाटलांकडेही दावा होतोय,
ह्यामध्ये तुमच्याकडनंच ही माहिती मला ऐकायला मिळाली, असं आमच्यात तरी काही चर्चा झालेली नाही.
पण मैत्रीपूर्वक लढत होऊ शकते का काही ठिकाणी?
ह्याच्यामध्ये आमची चर्चाच झालेली नाही तर कशाकरता आपण अंदाज व्यक्त करायचे? मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो पत्रकार मित्रांनो, माझ्या बांधवांनो, की मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्तपैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रत्येक गोष्ट फार बारकाईनं सांगेन. माझा असं मत आहे की ह्या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो. मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली, मग शेजारी का नाही, मग तिकडं का नाही, मग तिकडं का नाही, काही त्याला त्याचा बेस राहत नाही.
तिथे दावा करतायत दादा, जास्त उमेदवार आहेत.
200 ज्यावेळेस युती असते, मागं पण आम्ही आघाडीमध्ये असायचो तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती केलेल्या नाही आणि महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील, पण माझं मत मी तुम्हाला सांगितलं.
तर तुमचं आयरीतलं भाषण खूपच तुमचं चर्चेत आहे.
विलास लांडे पवारांना भेटलेत.
आयरीमध्ये तुम्ही जे भाषण
विलास
विलास लांडे पवारांना
केलं,
लांडे काय
भेटलेत आज.
मग काय करू?
नाही म्हणते
प्रत्येकाला कुणालाही भेटायला, तुला कसं आज तुम्हाला भेटतो, CM आलं की CMना भेटतो, देवेंद्रजी आलं की त्यांना भेटतो, सगळ्यांना भेटतो मी.
नाही
तसं त्यांनाही भेटावं असं वाटतं म्हणून ते भेटतात. त्याच्यात बिघडलं काय?
नाही
नाही, पण त्याचा कुठला पक्ष
प्रयत्न सगळीकडून
दादा, मुद्दा असा आहे, जे असे
नाही ना.
सुरू आहेत.
कुंपणावरची मंडळी आहे त्यांचा काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ना.
आमदार, ह्याला आमदार नाही व्हायचं दादा.
ते इकडे तिकडे तळ्यात मळ्यात कुठं असतं त्यांचं
त्याचा निर्णय हो का, काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका येतात त्यावेळेस काही जण असं इकडून तिकडं, तिकडून इकडं असं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्या पद्धतीनं काही करत असतील तर मला माहीत नाही, परंतु विलासनी तरी माझ्या कानावर तसं काही सांगितलेलं नाही.
तोंडात.
दादा, तुमचं आयरीतलं भाषण खूपच सध्या चर्चेत.
दादा, अमित शाह तुम्हाला 1 to 1 भेटलेत आणि काय बिहार पॅटर्न
आयरीमध्ये तुम्ही जे बोलला,
काय
बनवायचं?
आयरीमध्ये तुम्ही की बाबा कुटुंब जर फुटलं तर त्याचा खूप त्रास होतो.
हे जे मी बोलून झालंय ते पुन्हा पुन्हा काय विचारताय?
नाही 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 नाही, त्याच्याविषयी परत.
मला जे वाटतं ते मी बोलत असतो. धन्यवाद.